शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागातील काकडमाळ जिल्हा परिषद शाळेची अतिशय दुरावस्था झाली आहे शाळा पावसाळ्यात गळती आहे पावसामुळे वर्गात पाणीच पाणी असतं यामुळे शिक्षणाचे तर तीन तेराच वाजले मात्र याकडे ना शिक्षण विभागाला लक्ष द्यायला वेळ आहे ना कोणत्या लोकप्रतिनिधींकडे याकडे लक्ष देत आहेत काकडमाळ हे गाव शिरपूर गावातील दुर्गम भाग असलेल्या सातपुडा परिसरात आहे काकडमाळ जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे पावसाळ्याच्या काळात शाळेची इमारत गळती आहे त्यामुळे इमारत आणि विद्यार्थ्याच्या जीवाला धोका निर्माण झालाय पावसाचं पाणी शाळेच्या खोल्यांमध्ये साचते यामुळे शाळेतील विद्यार्थी व शिक्षकांना अडचणींचा सामना करावा लागतोय विद्यार्थ्यांचे शिक्षण यामुळे प्रभावित होत आहे तर विद्यार्थ्यांच्या आरोग्याचाही प्रश्न निर्माण झालाय याबाबत ग्रामस्थांनी शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांना कळवले त्यानंतर शिरपूर फर्स्टच्या पदाधिकाऱ्यांनी गावात येऊन जिल्हा परिषद शाळेची पाहणी केली व समस्या जाणून घेतल्या या विषयाचं निवेदन शिरपूर फर्स्टच्या वतीनं पंचायत समितीचे गट विकास अधिकारी व शिक्षणाधिकारी यांना देण्यात आले तरी अजून देखील याबाबत प्रशासन लक्ष देत नसल्यानं शिरपूर फर्स्ट न आंदोलनाचा इशारा दिलाय नमस्कार ही आमच्या गावातील शाळा काकडमळ या गावातील शाळा आहे इथं मुलांना पावसाळ्यामध्ये खूप त्रास होतो पाणी गरतो शाळेमध्ये पुरे डापके डापके होऊन जातात आमदार आणि खासदार पण लक्ष देत नाही तर त्यांना विनंती हेच आहे की आम्हाला नवी बिल्डिंग मंजूर करून द्यावी थँक्यू शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भाग असलेला बीजासनी घाटात मध्य प्रदेशच्या सीमेवरती काकडमाळ करून एक गाव आहे हे मोठं गाव आहे आणि मोठी वस्ती इथं बसलेली आहे इथं यायला साधा रस्ता देखील नाही बीजासनी घाटावरून मध्य प्रदेशच्या जामनिया गावापासून या गावापर्यंत यावं लागतं मोठ्या संख्येत इथं विद्यार्थी आहेत इथल्या जिल्हा परिषद शाळेची आज आम्ही पाहणी केली इथून अनेक गावकऱ्यांनी आम्हाला संपर्क केला की शिरपूर फर्स्ट म्हणून आपण इथं गावाला यावा आणि भेट द्यावी काय समस्या आहेत त्या जाणून घ्यावा यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो होतो काकडमाड या, या गावामधली ही जी जिल्हा परिषद शाळा आहे मोठ्या प्रमाणावर इथं विद्यार्थी आहे पटसंख्यात ते तीस चाळीस पेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी आहेत पण पाणी पावसाळ्यामध्ये जेव्हा पाऊस असतो तेव्हा या जिल्हा परिषद शाळेत अक्षरशः वर्गखोल्यांमध्ये पाऊस घडतो पाणी घडतं त्यामुळे विद्यार्थ्यांना वर्गाच्या बाहेर बसून शिक्षणाचे धडे दिले जातात तर हा एक मूळ प्रश्न इथल्या गावकऱ्यांना इथल्या सगळ्या मंडळींना पडला आहे की इथल्या विद्यार्थ्यांचं जे भविष्य आहे ते धोक्यात आहे इथली शाळेची दुरुस्ती झाली पाहिजे शासनाने इथं पाठपुरावा केला पाहिजे जर का एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर का विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तरी सुद्धा या शाळेला एक चांगली इमारत मिळू शकत नाही अक्षरशः ज्या दिवशी मोठा आता पावसाळ्याचा पाऊस आहे मोठ्या प्रमाणावर या पहाड पट्ट्यामध्ये पाऊस होतो त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना इथं त्रास होतो त्यामुळे शिक्षकांना देखील या सगळ्या परिस्थितीला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना शाळेच्या बाहेर बसून धडे द्यावे लागतात अंगणवाडीचे मोठे मोठे विषय आहेत असे सगळे विषय या काकडमार या ठिकाणी आहेत आम्ही शिरपूर बसच्या माध्यमातून शासन स्तरावरती याचा पाठपुरावा तर करणारच आहोत पण शासनाने देखील या विषयाकडे गंभीर लक्ष दिलं पाहिजे या शिरपूर याच भविष्य आदिवासी भागाच भविष्य धोक्यात आहे आणि या भविष्याला तुम्ही जर का अशा काना डोळा करून लक्ष देत नसाल तर ते गंभीर आर्य आहे आम्ही शासन स्तरावरती पाठपुरावा करू आणि जोपर्यंत या शाळेची दुरुस्ती होत नाही आणि या गावाला न्याय मिळत नाही तोपर्यंत शिरपूर बस म्हणून आम्ही लढत राहू